बांगलादेशात हिंदूंची हत्या, हिंदू माता भगिनींवरील होत असलेले बलात्कार, मंदिरांची तोडफोड, जबरीचे धर्मांतर, हिंदूंची जाणीवपूर्वक घरं जाळणं या सर्वांचा निषेध करण्यासाठी नंदुरबार जिल्हा बंदचे आवाहन सकल हिंदू समाजामार्फत करण्यात आले होते. त्यात आज दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी खांडबारा गावी कडकडीत बंद ठेवण्यात आला व बांगलादेश येथील हिंदूंना मदत मिळावी, प्रोटेक्शन मिळावं व त्यांच्यावरील होणारे हल्ले थांबवावे ही विनंती करण्यात आली. यावेळी सरपंच अविनाश गावित, शैलेश गावित, गणेश पाडवी, अनिल शर्मा वाक्सर, मोहन गिरासे, वरुण गावित, जगदीश चौधरी, अशोक शिंपी, पद्माकर शिंदे, कैलास शर्मा, संदीप नाईक, आर्यन पाडवी, सुरेश अग्रवाल, कपिल राजपूत आदी ग्रामस्थ व सकल हिंदू समाज उपस्थित होता.
bangladesh में आरक्षण के मुद्दे पे जो अहिंसा भड़की, वो अहिंसा को साइड में रखते हुए डायरेक्ट अल्पसंख्यक हिंदुओं पे जो अत्याचार हो रहा था, उनको मारकाट की गई, उनकी दुकानों को जलाया गया, महिलाओं पे अत्याचार किया गया, एक एक महिला पे डेढ़ डेढ़ सौ दो दो सौ अल्पसंख्यक महिलाओं पे बलात्कार किए गए. ये सब बातों को ध्यान में रखते हुए सकल हिंदू समाज ने नंदुरबार जिला जो बंद पुकारा था, उसको खांडबारा गांव की तरफ से, सकल हिंदू समाज की तरफ से और व्यापारियों की तरफ से निषेध भी व्यक्त किया जाता है और बंद को समर्थन भी किया जाता है.
मागच्या काही पंधरा वीस दिवसापूर्वी किंवा महिनाभरापूर्वी बांगलादेशमध्ये जे सत्ता परिवर्तन झालं, त्या सत्ता परिवर्तनामध्ये नाहक आपल्या हिंदू समाजाच्या लोकांवर अन्याय अत्याचार करण्यात येत आहे. अनेक हिंदू समाजातील लोकांना जीवे मारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू महिला भगिनींवर बलात्कार करण्यात येत आहे आणि त्यांना विवस्त्र करून मारण्यात येत आहे. आम्ही त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज जो सकल हिंदू समाज नंदुरबार जिल्ह्याच्या बंद त्यांनी पुकारला होता, त्या बंदला आम्ही खांडबारा सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर कर जाहीर करत आहोत. त्याचप्रमाणे आज खांडबारा हे कडकडीत बंदही ठेवण्यात आलेलं आहे. आमचा बंद ठेवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की सरकारला कुठेतरी याची जाग यावी. सरकारला आम्ही विनंती करत आहोत की त्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला तुम्ही थांबवावं. तुम्ही तिथल्या गव्हर्नमेंटला सांगावं की हिंदूंना संरक्षण द्या आणि हिंदूंचं रक्षण करा. एवढ्यासाठी आम्ही सकल हिंदू समाज खांडबारा गावातर्फे आज बंद पुकारला आहे आणि त्या बंदला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.
प्रतीक पाटील, खांडबारा.